Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
वीर वाजेवार महाविद्यालय फुंडे येथील बी एम एस शाखेचा विद्यार्थी कुमार साहिल सुनील ठाकूर यानं शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस झालेल्या पदवी परीक्षेत शेवटच्या सहामाही परीक्षेत दहा ग्रेस गुणांक मिळवून बी एम एस पदवी शाखेत महाविद्यालय प्रथम येण्याचा मान पटकवला आहे. त्याच्या या यशाबद्दल त्याच्यावर सर्व स्तरातून कौतुकांचा वर्षाव होत आहे. कुमार साहिल ठाकूर हा जसखार गावाचे माजी सरपंच व साईभक्त कै कैलासवासी नारायण रघुनाथ ठाकूर यांचा नातू आहे. प्रचंड प्रचंड जिद्द व मेहनत, अभ्यासू व्यक्तिमत्व असलेला साहिल प्राथमिक शिक्षण घेत असल्यापासून नेहमीच चांगल्या गुणांनी पुढे जात होता. महाविद्यालयातील शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन व अविरत अभ्यास करून त्याने हे यश संपादित करून त्याने आपल्या गावाचे व घराण्यांचे नाव उंचावले. याबद्दल त्याचे सामाजिक व राजकीय क्षेत्रातील व्यक्तींकडून अभिनंदन केले जात आहे. त्याला पुढील शैक्षणिक प्रवासासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी, मित्रवर्गांनी, चाहत्यांनी हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.